तर मुद्रा योजना मित्रांनो, 2025मध्ये मुद्रा प्लस झालेली आहे. वो मुद्रा अब नहीं रही जो हम पहले देखते थे. 5-10 लाख वाला अभी खेल खत्म हुआ है, अब 20 लाख वाला काल चालू हो गया है. तर मित्रांनो, तुम्हाला बरेच जिज्ञासा असेल की तुम्ही पण बऱ्याच यूट्यूबला, व्हॉट्सॲपला, इकडं तिकडं बघितलं असेल की मुद्रा आता 20 लाखापर्यंत योजनेअंतर्गत कर्ज मिळायला लागले मुद्रा. परंतु आम्हाला त्या नवीन 25 सालच्या काही नवीन बदल ज्या झालेल्या नियम आहेत त्या समजून घ्यायचे आहेत. तर मित्रांनो, आम्हाला शिशु, किशोर आणि तरुण हे मुद्रा योजनेतल्या स्टेजेस माहीत आहेत. आता त्याच्यामध्ये तरुण प्लस झाल्या. काय झाले तरुण प्लस म्हणजे 20 लाख त्याची लिमिट झालेली आहे. जर तुमचा व्यवसाय पहिला चालू असेल, तुम्ही जर त्याचे रिटर्न फाईल करत असाल तर तुम्हाला 20 लाखापर्यंत मुद्रा योजनेअंतर्गत विना कॉलेट्रॉल, विदाऊट mortgage कर्ज, विना गहाणखताचं कर्ज मिळणार आहे. तर मित्रांनो, तुम्हाला आता समजून घ्यायचं आहे की कर्ज मागणी कशा पद्धतीने केली पाहिजे आणि माझा जर स्टार्टअप असेल तर कसं, एक्झिस्टिंग असेल तर कसं, एक्झिस्टिंगमध्ये चांगल्या पद्धतीने एक्सपान्शन झालं असेल तर कसं. मला वाटते परत एकदा मराठीत सांगतो, सुरुवात करायची असेल तर कशी, सुरुवात केलेली असेल तर कशा पद्धतीने कर्जाचा अर्ज करायचा आणि सुरुवात करून व्यवसाय थोडासा मोठा झाला आहे, आता त्याच्यापेक्षा थोडासा मोठा करायचा आहे तर कशा पद्धतीने अर्ज करायचा, ह्या पद्धती आम्हाला समजून घ्यायच्या आहेत. तर 2025मध्ये आता मोदी सरकारनं जाहीर केलं आहे की MSMEमध्ये येणाऱ्या सर्व व्यवसायांना मुद्रा योजनेअंतर्गत 20 लाखापर्यंत विदाऊट mortgage कर्ज मिळणार आहे. तर पहिली गोष्ट अशी आहे की आमचा जो शिशु आहे तर ह्याला 50,000पासून तर 1 लाखापर्यंत लिमिट आहे. तर आम्ही काय करतोय, 50,000 किंवा 1 लाख कर्ज मिळतंय तर आमच्या भाजीपालावाल्यानं किंवा आमच्या हातगाडीवाल्यानं किंवा आमच्या टपरीवाल्यानं किंवा आमच्या एखाद्या छोट्याशा साईडला रोडच्या पटरीवरती करणाऱ्या बिझनेसवाल्यानं काय करायचं, व्यावसायिकानं उठायचं डायरेक्ट 1 लाखाची डिमांड करायची. तर मित्रांनो, मी तुम्हाला कळकळीची हात जोडून विनंती करून सांगतो, ऐसा नाही चलता, असं अजिबात चालत नाही मित्रांनो. जर तुमचा व्यवसाय भाजीपाल्याचा असेल तर तुम्हाला 50,000 किंवा 1 लाखाची रिक्वायरमेंट जर लागत असेल तर ती जेन्युन असायला पाहिजे, तर तुम्हाला ती बँक विचार करेल. नसेल तर तुमच्या कर्जाला 10, 5, 50, 25,000 रुपयाची गरज आहे आणि तुम्ही डायरेक्ट कर्ज मिळतंय 20 लाख म्हणून तुम्ही 20 लाखासाठी ॲप्लिकेशन केले तर तुम्हाला ह्या जन्मात सुद्धा 20 लाख काय 20,000 मिळणार नाही. तर आम्हाला तिचा सिस्टम समजून घ्यायचं आहे की मी कर्जाची मागणी कशी केली पाहिजे किंवा माझा कर्ज मागणी अर्ज कसा असायला पाहिजे. तर उदाहरणार्थ आपण घेऊया किराणा मालाचं दुकान. तर किराणा मालाचं दुकान तुम्ही चालू केलेलं आहे पहिली गोष्ट, आणि तुमचा ऑलरेडी सेल रोजचा 2-5 हजार रुपये, 10,000 रुपये होतोय.
तर अशा माणसाला 5 एक लाखापर्यंत कर्ज सहज मिळू शकते. त्याने जाऊन जनसमर्थ नावाचं पोर्टल आहे, त्या पोर्टलवरती गेला तर खाली मुद्रा म्हणून एक ऑप्शन येतो आहे. त्या मुद्रामध्ये जाऊन तुम्ही किशोर ह्या ॲप्लिकेशनला ॲप्लिकेशन करू शकताय. तुम्हाला इन्स्टंट त्या ठिकाणी सँक्शन लेटर येईल. त्या ठिकाणी तुम्हाला तुमच्या ज्या बँकेसाठी तुम्ही अर्ज करताय त्या बँकेचं नाव टाकायचं आहे. त्या बँकेचं नाव टाकल्यानंतर तुमच्या प्रोजेक्शनची कॉस्ट टाकायची आहे, टेन्युअर टाकायचं आहे, रोजचा सेल किती होतो ते टाकायचं आहे. तुम्हाला इन्स्टंट लगेच एक तासाभरामध्ये प्री सँक्शन येईल, म्हणजे पूर्वसंमती येईल कर्जाची की तुम्ही कर्ज घेऊ शकता. आणि त्यावेळी तुम्ही योग्य पद्धतीनं ते डॉक्युमेंट्स घेऊन तुम्ही बँकेला अप्रोच व्हायचं आहे की जेणेकरून तुम्हाला बँकेत जात असताना ज्या ज्यावेळी तुम्ही ते डॉक्युमेंट अपलोड केलं, जसं की आधार कार्ड केलं आहे, पॅन कार्ड केलं आहे, तुमचं प्रोजेक्शन, तुमचा सेल दाखवला आहे, तुमचा स्टॉक दाखवलेला आहे, तुमचे ट्रान्झॅक्शन, हे सगळं जिथं जिथं शो होतं आहे. आता उदाहरणार्थ तुमचा सेल तुम्ही सांगितलं आहे की माझा सेल रोजचा 3-5 हजार रुपये आहे, तर तो सेल त्यातला काही टक्के तरी सेल तुमच्या अकाउंटला असेल ना, PhonePe, Google Pay, account transaction, तर त्याचं स्टेटमेंट तुमच्या बॅगेत किंवा तुमच्या त्या फाईलमध्ये असायला पाहिजे. तर तुम्ही त्या बँकेत गेल्यानंतर ते तुम्हाला शो करता आलं पाहिजे, दाखवता आलं पाहिजे की मॅनेजर साहेब, मी तुम्हाला 5 लाख डिमांड करतोय, तर ट्रान्झॅक्शन माझे चेक करा की मी आमच्या ह्या किराणा मालाच्या धंद्यामध्ये 3-5 हजार रुपये रोजचा काही व्यवहार होतोय तो त्या मी खात्यावरती करतोय. तुमच्याकडे तुमच्या शॉपचा स्टॉक स्टेटमेंट असायला पाहिजे, नसेल तर खरेदी विक्रीचे पावती असायला पाहिजे की भाई मी मागच्या आठवड्यामध्ये 1 लाखाचा स्टॉक परचेस केला आहे, त्याचं हे ओरिजिनल बिल मध्ये GSTचा असू दे, विदाऊट GST असू दे, तुमच्या त्या फाईलमध्ये असायला पाहिजे. त्याबरोबर तुमची KYC असायला पाहिजे. तर KYCमध्ये काय भानगड असते काही कळना, तर आधार कार्ड, पॅन कार्ड तुमचं त्याच्यामध्ये असायला पाहिजे. म्हणजे आधार कार्ड झालं, पॅन कार्ड झालं, तुमच्या अकाउंटचं स्टेटमेंट झालं. आता तुम्हाला काय पाहिजे, जर तुम्ही शक्य कोणी सांगितलं असेल शहाण्याने एखाद्या की बाबा रिटर्न फाईल कर, ITR balance sheet त्याच्यासोबत ठेव, तर तुमच्याकडे असेल चालू वर्षाची, गेल्या वर्षाची, तर ती त्या तुमच्या फाईलला असायला पाहिजे. आणि त्यानंतर रिक्वायर तुम्हाला कशासाठी कर्ज पाहिजे आहे का मिळते म्हणून पाहिजे आहे, असं असेल तर तुमच्या डोक्यात दगड घातला पाहिजे पहिला. मिळते म्हणून कर्ज मिळत नाही, तर मिळते म्हणून कर्ज मागायला जायचं नाही. कशासाठी कर्ज पाहिजे तर पर्टिक्युलर तुम्हाला तिथं डिस्क्रिप्शन पाहिजे, माहिती असायला पाहिजे, कोटेशन तुमच्याकडे असायला पाहिजे. म्हणजे जर तुमच्याकडं 3, 5, 10, 20 लाखाच्या कर्जाची डिमांड असेल तर भाई आमच्याकडं मी मटेरियल काही परचेस करणार आहे त्याचं कोटेशन असायला पाहिजे. म्हणजे काय झालं, आता कोटेशन माझ्याकडे झालं, आता ITR balance sheet झाली, अकाउंटचं स्टेटमेंट झालं, आणि KYC झाली, माझा स्टॉक आला. आता भाई ह्या जगात कुणाच्या बुडात दम नाही की तुम्हाला कर्ज देण्यापासून रोखण्याचा. परंतु आम्ही अशा पद्धतीनं प्रिपरेशन करून बँकेत जात नाही. मोदी साहेब म्हणले 20 लाख मिळते, हा डायरेक्ट बँकेत म्हणतोय की मला मुद्रा योजनेत 20 लाख कर्ज पाहिजे. तुझ्या डोक्यावर परिणाम झालाय का?
असं होत नाही. तर आम्हाला काय करायला पाहिजे? रिअलिस्टिक राहिलं पाहिजे, लवचिकता असायला पाहिजे. जर तुमच्या स्प्लेंडरची किंमत 85,000 किंवा 1 लाख किंवा 1.25 लाख असेल आणि तुम्ही बँकेत गेला की मला बाईक घ्यायची आहे, 2 लाख कर्ज द्या, तर ते शक्य आहे का? म्हणजे तुमच्या प्रोजेक्टची कॉस्ट जेन्युइन असायला पाहिजे. जर तुमच्या प्रोजेक्टची कॉस्ट जेन्युइन नसेल आणि तुम्ही डिमांड मात्र काहीतरी आवाच्या सवा करताय, तुम्हाला कर्ज मिळणार नाही. मग जर लहान असेल तर तुम्ही निडेड अमाऊंट मागा, गरजेपुरती अमाऊंट मागा. गरजेपेक्षा जास्त रक्कम तुम्ही डिमांड करू नका. जेणेकरून काय होईल की एकदा ते बँकेत, अहो बँकेतल्या अधिकाऱ्याला शिकवले की तू बाबा एखादी मशिनरीसाठी कर्ज मागतोय तर गुगल कर आणि बघ की त्या मशीनची प्राइस ती आहे का. आणि ज्यावेळी तो त्या गुगल करून मशीनची प्राइस बघतोय तर ह्यानं सांगितलं असतंय की मला बाबा रसवंती घ्यायची आहे, रसवंतीची प्राइस किती, आता जानेवारी, फेब्रुवारी, मार्च, एप्रिल, मे पर्यंत 5 महिने रसवंती चालते आमची 22,000 रुपये. ह्यो बँकेत जातोय, 5 लाख कर्ज मागतोय, अधिकारी डोक्यात मुंग्या येतात ना, अरे वो रसवंतीची किंमत आहे 22,000 रुपये, ऊस काही मुळीभर आणायला 1000, 2000, 3000 रुपये लागतात, काहीच नाही. मग तू 5 लाख रुपये, 10 लाख रुपये मागतोय, त्यामुळे ती चक्रावळगत करते, बँकेत येऊन देत नाही तुम्हाला. तर तुम्ही काय करायला पाहिजे, तुमच्या प्रोजेक्टची जी प्रॉपर कॉस्ट काय आहे, सायकलिंग सेल काय होणार आहे, प्रॉफिट काय होणार आहे, हे प्रॉपर अभ्यास करून बँकेत जावा. तुम्हाला 5 लाखापर्यंत ITR balance शीटची आता गरज नाही. जबरदस्त विषय आहे मित्रांनो, शेअर करा, खूप जबरदस्त विषय आहे. 5 लाखापर्यंत तुम्हाला ITR balance शीटची गरज नाही. प्रॉपर नीड असणाऱ्या गोष्टीचं कोटेशन घेऊन जावा, प्रामाणिकपणे ते बँकेत द्या, बँक 5 लाखापर्यंत देईल. आता 5 लाखाच्या वर जर तुमचा एक्झिस्टिंग business आहे तो थोडा वाढवायचा आहे तर तुमच्याकडे ITR balance असणं गरजेचं आहे. तुम्ही 10 लाखापर्यंत जे सांगितलं तीच पद्धत, फक्त त्यात कोटेशन ॲड करा, 10 लाखापर्यंत कर्ज मिळून जाईल. आणि अब हो गई वो पुरानी साइकिल ब्रेक और वो आ गया नया ज़माना. अब 2025 में मोदी जी ने अब क्या किया, अगर वो अच्छे से 2-3 साल business कर रहा है, अच्छा सेल है, अच्छा स्टॉक है, अच्छा business है, तो अगर उसके पास ITR balance sheet है तो 20 लाख तक वो डिमांड रख सकता है और सरकार उसको 20 लाख तक लोन दे सकती है, वो अनिवार्य है. अब उसको मिलेगा ही. फक्त तुमच्याकडं व्यवस्थित तुमची बॅलन्स शीट आणि स्टॉक स्टेटमेंट असायला पाहिजे. जर तुमच्याकडे स्टॉक स्टेटमेंट व्यवस्थित नसेल, जर तुमची बॅलन्स शीट प्रॉपर नसेल तर तुम्हाला 20 लाख मिळणार नाहीत. आणि जर तुमच्याकडे मित्रांनो प्रॉपर बॅलन्स शीट असेल, प्रॉपर तुमच्याकडं स्टॉक असेल, प्रॉपर तुमचा सेल मेंटेन असेल तर भाई तुम्ही स्वप्नील पाटलासनी कॉल करा. नाही जर तुम्हाला 20 लाख मिळालं तर तुमच्याकडे मी चाकरी करणार, चाकरी. फक्त सिबिल चांगला पाहिजे, स्टेटमेंट चांगलं पाहिजे, रिटर्न बॅलन्स शीट पाहिजे, आणि विदाऊट mortgage मी ॲप्लिकेशन करून देणार, तुम्ही कर्ज घ्यायचं, व्यवसाय वाढवायचा, टेन्शन घ्यायचं नाही. इतकं सगळं सोपं आहे. आता ह्याच्यापेक्षा खोड भाषेत मला काय सांगता येत नाही. तुमचे काही प्रश्न असतील कमेंट करा, कमेंट करा, टेन्शन घ्यायचं नाही. कमेंट केली की मला कळतं की तुम्हाला अजून कोणत्या पद्धतीनं ट्रीट केलं पाहिजे, अजून कोणत्या पद्धतीनं माहिती सांगितली पाहिजे, विश्लेषण केलं पाहिजे आणि नवीन कुठला कंटेंट काढला पाहिजे. मला कधी कळणार? तुम्ही बोलल्याशिवाय कळणार. खाली कमेंट करा, दिलेल्या नंबरवरती कॉल करू शकताय, व्हॉट्सॲप करू शकताय, काय अडचण नाही. आणि तुम्ही जर सबस्क्राईब केलं ना मित्रांनो, शेअर केलं ना, माझा वर भरून येतोय की बाबा केल्यानं सोनं झालं. तर तुम्ही सबस्क्राईब करायला पाहिजे, शेअर करायला पाहिजे. का तर सबस्क्राईब करा, शेअर करा. मला माहीत आहे तुम्हाला माझा व्हिडिओ आवडतोय, लाईक तर झालंच पाहिजे. तर मित्रांनो, सगळ्यांना हा मेसेज जाऊ दे. आपल्या सर्व शेतकरी बांधवांना आपल्याला हातभार लावायचा आहे, त्यांच्या व्यवसायात त्यांना मोठं करायचं आहे आणि ही जबाबदारी तुमची आणि माझी आहे. धन्यवाद.